ही बाया काय हो, तुम्हाला इकडं मध्ये बोलू राहिले, तुम्ही परत इथं आडवे झाले. नेमकं तुमचं चाललंय काय? मला तर काही तुमचं गणितच कळा बाई. ही बाई काय, अहो चला ना मधी, पोरं शाळेत गेले, चला.
हम्म. अगं, तू लय कटकट आहे बुवा. थांब. इथे येडं बाळ आहे ते.
ए अहो चला ना.
चल.
हा काय करावं बाई या माणसाला, मला तर फार डोकं आउट झाले बाई. 2 महिने झाले हा माणूस असं जवळच येईना का माणसाला शिवाना, याला नेमकं झालंय काय बाई? चाल बाई, रात्रीचे पोरं सोरं राहत्या, पोरं मोठाले झाले मग ठीक आहे, पण मग आता घरी कोणी नाहीये, मी मधी बोलवीत नाही, बाहेर पळत आहे बाई. काही कुठं लफडं आहे का काही व्हाईनाच काय, मला गणितच कळाना बाई. मग आता कसं काय करावं या माणसाला? काय बाई डोकं चालना माझ्यावर, तर डोक्यातच गणगण घुसली बाई. जर याचा ह्या टायमाला उपयोग नाही आहे मला, तर मग याचा उपयोग तरी काय? याला मध्ये बोलावलं का हे ब्लँकेट घेतं, पुढच्या रूम मध्ये येतं. इडं आले बोलावलं का ते ब्लँकेट उचली तर बाहेर पळत, फार शर्ट धरून वाटलं तरी ते बाहेर पळत सुटलं. नेमकी याची भानगड काय बाई? लपडं म्हणावा तर घर सोडून कुठं जात नाही, लपडं करायसारखा माणूस नाही. घरात बोलवावा तर मा तर काही कमी नाही, तरी ते माया जवळून पळत आहे म्हणल्यावर करावा तरी काय बाई? 2 महिने झाले, काहीतरी डोकं चालवायलाच लागल बाई. पाहते काय म्हणणं आहे काय नाही, परत उठून बाहेर आणते. नेमकी काय भानगड आहे काय नाही. ए काय हो, तुम्हाला झालंय काय?
काय डोक्यात फरक पडला का तो? झोपून दे ना जरा.
तुम्हाला मधल्या रूम मध्ये बोलावलं तर तुम्ही म्हणता रातचे बी उठवलं तर म्हणत्या पोर आहे. आता पोरांचा तपास नाही, मधल्या रूम मध्ये बोलावलं तर तुमचं तुम्ही बाहेरच्या रूम मध्ये येऊन झोपले. बाहेरच्या रूम मध्ये उठवायला आले, मध्ये चाला तर तुम्ही ब्लँकेट घेतलं आणि बाहेर पळत सुटले. नेमकी काय भानगड? तुमचं काही लफडं आहे कुठं?
मध्ये ना मध्ये लय गरमट होते.
मग काय इड इड प्रोग्राम करायचा आहे का?
नाही नाही, पाहू एका दिवशी.
मग का बरं एखाद दिवशी? अहो एखाद दिवशी पाहता पाहता तुमच्या भरोशावर 2 महिने झाले या गोष्टीला.
नाही, मला ना इंटरेस्ट नाही राहणार.
तुम्हाला मामध्ये इंटरेस्ट नाही राहिला का तुम्हालाच इंटरेस्ट नाही राहिला?
नाही नाही, मलाच इंटरेस्ट नाही राहिला.
मग
आता काय, आता आपलं म्हातारं झालं, आता काय त्याला मजा येते.
अहो का नाही म्हातारे झाले तुम्ही?
गरमाटात लय मध्ये.
आणि मग ध्यान आल्यावर काय करायचं?
येतच नाही.
कोणला
मला.
काय चावळा ते बाई, तुमच्या पाहून मला ध्यान येतं, माक पाहून तुमचं ध्यान गेलंय कुठं? काय बाहेर तुमचं काही लपड बिपड आहे का?
हा लफडे.
मग
काय बोलती काय चावलती. एवढं सोन्यासारखी बायका असून मी गाला बाहेर लपड लपड.
मग मग तुम्ही काहून पळा ते असे महापासून?
का बरं पळत नाही?
मग
तुला म्हणायचं काय नक्की?
मग आता पोरं जरी झाले तर काय पोरं काय रातचे उठ उशा पायथ्याला बसले का आपल्यावाल्या? बरं ठीक आहे, रात्रीचं रातचं नाही, मग आता घरी कोणीच नाही, तुम्हाला मध्ये बोलली तर तुम्ही बाहेर काहून पळाले? 2 ठिकाणी पळाले.
आता तू नवतर नाही आली का?
मग मा नवतरणे राहिली का म्हणजे?
हं?
अहो शरीर म्हातारं झालं मन काय म्हातारं झालंय का?
नाही बा, आपले हात पाय टेकले आता.
का ना
हात पायचं काम देत नाही आता.
मग तिकडे हात पायाचं काय काम आहे? अहो सारं मी करून घेते, तुम्ही काय अड्यापाना करू राहिले?
अंगाचं थरकाप हो थरकाप.
अहो तुमच्या अंगाचा थरकाप हो राहिला, तुम्हाला मी काय खायला प्यायला देत नाही का काय? का तुम्हाला काही टेन्शन आहे का?
हा, तुम्हाला 5-10 मिनिटासाठी मध्ये बोलविते तरी तुम्ही म्हणते माझ्या अंगाचा थरकाप होतो.
ते असेल ना का? नको नको.
हा, मग मी काय करायचं?
आता ना याच्याच मिटून घ्यायचं, आता काय करते?
मग मी करायचं काय?
झोपू द्या मला, नको कटकट करू.
आता परत ही वळकुटी घेऊन कुठं निघाले?
नाही नाही, झोपतो ना मी.
कुठं?
एकडच पडतो हवाशी.
चला ना मधी, काय येड्यापाना करत्या मधी, चला.
नको येड्यावानी करू, येड्यावानी नको करू, तुला सांगतोय ना, तोंड तोंड फोडीन ना.
येडे बिडे का काही? अहो चला ना, उठा ना,
त्या बाय लागली येड्यावानी कराय परत.
चला उठा, चला ना.
हा त्या तो आहे ना, तो वैताग करतो का मला आहे ना इथं बस नको.
हे अहो 5-10 मिनिटं चला ना, काय येड्यापणा करते बाई.
नको नको, तो वैताग नको मला.
ही बाई, ही बाई, बाई या माणसाला काही बाहेरच झालंय का काय? मला काही गणित. ए हा उघडा ना. हा मी काय म्हणते,
शांत बसती का तू आता?
अहो येऊ द्या ना मला मधी दीदीचे पप्पा, आज काय करते?
मध्ये येऊन काय करते
अहो 5 मिनिटं फक्त.
काय? तुला हौस आली काय?
मग 5 मिनिटं फक्त.
नाही नाही, मी आता उघडणार नाही.
अहो 2 महिने झाले, आज काय करते?
तुला सांगितलं ना उघडणार नाही म्हणून.
पहा बर का.
नाही तुम्ही मध्ये फाशी घेऊन टाके बघा, तो तुला बळजबरी केली.
ई बाई आज काय झालंय तुम्हाला? काय बाहेरच झालं काय? थांबा आता याच्यावर आयडिया आहे ना, नेमकं विचारावं बाई कोणला, हसू नको व्हायला. मैत्रिणींक जाते, मैत्रिणींक तपासच करावा लागेल या गोष्टीचा. बाई नवरा असं जवळच येईना, नेमकं त्याला झालंय काय? हा माणूस का काही माणसात नाही राहिला का काय म्हणावं काय ना बाई. हा ना बाई, ते खुशाल म्हणतो तो जवळ आला का माझ्या हातपायांचा गळाटा होतो. मी का काय भोकाडी का काय बाई याच्या हातपायांचा गळाटा होतो? हा अजून तर किती आयुष्य जायचंय. ते म्हणता आता मायावाला वयामानानं होत नाही, याचं काय एवढं वय झालं का? मग आता ध्यान आल्यावर काय करावा? हा डोकंच चाला ना बाई आता, काय मला गणितच कळाना, काहीच व्हायना. याचा काहीतरी आपल्याला कोणाला तरी विचारावाच लागेल. दवाखाना करायला ते येणार नाही म्हणशील, तू रोज उठून कुदायला लावशील. हे आहे आडबंगचे. कसं काय डोकं चालवा काय नाही, विचारावा तर कोणाला विचारावा?
ते वहिनी, वहिनी.
काय हो भावाजी?
का हो? लय सकाळी सकाळी.
बसले बाई. हा बसले जरा टेन्शन मध्ये हो.
हा, अरे काय टेन्शन तुम्हाला? पोरं झाले, सोरं झाले, एवढा सुखाचा संसार चालला आणि काय टेन्शन काय?
अहो सुखाचा संसार चालला, पण एक बाई माणसाला काय लागतं?
हा
2 टायमाचं जेवण, लिहायला नेसायला नवऱ्याचं सुख लागत.
हा
भले लिहायला नेसायला नसलं तरी चालेल, पण नवऱ्याचं सुख पाहिजे का नाही?
हा, बरोबर आहे. नाही, ते एकदम बरोबर बोलले बरं का वहिनी तुम्ही.
हं काय माझं काही डोकं चालना बाई, हे नुसतं बाय बारे वागत सुटलंय आता.
सुख पाहिजेच. वाय बरं मारितो काय?
मारीत नाही काहीच नाही, मला शब्दाने दुखवीत नाही हो.
मग
आता रातचं आपण जावा उठवायला, ते म्हणतो गप, पोरं पोरं झोपेले घरात, पोर आहे.
हा हा, का बरं? हा का?
बरं
नाही, मग वहिनी काय होत असेल माहिती का? त्याला असं वाटतं पोरं मोठे झाले ना आता, म्हणजे एखादं उठलं बिटलं मग त्याच्यामुळं.
अहो पोरं जरी
हं?
पोरं झाले मोठाले ठीक आहे, पण मग आता आज रविवार आहे, आज सुट्टी आहे, पोरं गेले बाहेर निघून खेळायला.
हां हां, कुठं क्रिकेट खेळायला जात असतील मग.
हा खेळायला, हा मग आता खेळायला गेले, मग आता घरात कोणीच नाही.
हा, ते माझ्यावाले बी जाते माळावरती. हं हं
ते मधल्या घरात झोपेल होतं बेडरूम मध्ये.
हं हं हं.
मी उठावलं, म्हणलं हे हा उठा ना. मी जाऊन नुसती तिकडं पडलेच, पडले नाही ते लगेच ताडक्यानं उठलं.
हं.
त्याने ती ब्लँकेट घेतली वळकुटी आणि ते नीटमध्ये मधल्या रूममध्ये येऊन झोपलं.
हं. म्हणजे थोडक्यात वहिनी तो तोंडला पुरायला.
मग तोंडला पितो तो काही बाहेर त्याच्यावाला काही लफडं दिसाना ना मला.
नाही पण नाही हो, लय धार्मिक माणूस आहे ना, आज कसं काय होईल?
हं?
हं?
बरं मग मधल्या रूममध्ये उठवायला आले, ते बोललं दोन शब्द, ते म्हणे थोडं डोक्यात फरक पडलाय, पोरं मोठाले झाले आणि ते बाहेर येऊन बसलो झोपलं बाई याच्यात.
हं. हां हां हां
हां, आणि बाहेर आले मी तर बाहेरच्या पडवीत बी ते मला म्हणतो तो डोक्यात फरक पडला म्हणे.
हं. हं.
माया तर हात पायांचाच गळा आठवत होतो जवळ आल्या.
हातपायांचं गाठ हो राहिला.
हा ना बाई.
आयला मग काय प्रॉब्लेम झाला असेल?
मग आता ही अजून तर किती जिंदगी पडली आणि हे असं चाललं मग कसं व्हायचं? बरं नाही तुमच्या भाऊ कोणच्या बायका पाहती का नाही त्याचं काही कुठं लफडं.
नाही नाही, अजिबात नाही. नाही नाही, अजिबात नाही.
आणि मग तर माझ्या जीवाला अशी भोकणी लागली बाई.
हं.
बरं ते म्हणतो माई एवढी सोन्यासारखी बायको मी काला कोणाका पाहिन, मग तू कोणाका पाहत नाही मग माझ्याजवळ काय येत नाही.
बरं वहिनी, म्हणजे असा प्रॉब्लेम. बरं किती दिवसापासून चालू आहे बरं असं?
अहो 2 महिने झाले ते माझ्याजवळच यायला नाहीच म्हणतो आणि लगेच पळत माझ्याजवळ.
हा का? मग एवढ्यात काही काम बिम जास्त करतं काय?
काही नाही हो बाई, काम नाही धंदा नाही काहीच नाही, ते नुसतं बुजगारून पडत आहे.
म्हणजे काय भानगड असेल गड्या? बरं बरं, एक काम करा वहिनी, तुम्हाला ना मी एक वस्तू देतो, पण तुम्हाला थोडंसं वाट पाहावं लागेल, थोडं बसावं लागेल.
मला त्याचं काही गणितच कळा ना बाई, तुम्हाला सांगते. हम्म. हां
मी घरी जातो, ती घेऊन येतो.
हां,
2च मिनिटं येतो, फक्त 2 मिनिट वाट पाहतो मी.
पण मग त्याने काम होईल ना?
अहो 100%. अहो असं काम होईल ना, तुम्हाला सांगतो.
बरं बरं
तुम्हाला एक तेवढी वस्तू घेऊन येऊ द्या, तुम्ही बसा इकडं 2 मिनिट, लगेच आलो मी.
बरं बरं बरं. हां बाई, आता बाबाजी तर म्हणले वस्तू घेऊन येतो, मग काय वस्तू देत्या काय माहिती बाई. काय मला गणितच कळना, काय मलम बिलम देत्या लावायला का काय पोटातून घ्यायच्या गोळ्या देत्या का औषध देत्या प्यायला? काय झालं असेल बाई या माणसाला, मला तर काय डोकं चालना बाई, नेमकी काय भानगड झाली असं.
वहिनी
बोला ना बाबाजी.
या बाई, एक काम करा, ही गोळी घ्या.
हं. ही काची थंडी तापाची आहे का काय?
तुम्हाला काय करायचं, फक्त गोळी घ्या तुम्ही.
त्यांना दुसरं काहीच नाही बरं का, फक्त हात पायांचा गळाटा होतोय.
अहो तुम्ही काय चिंता करू नका, फक्त एवढी एक गोळी आहे ना, आता गेले का काहीतरी निमताना त्याला द्या.
हं. हं. मग आता ही सकाळ संध्याकाळ द्यायची का एकच टाइम द्यायची?
तुम्ही फक्त दिवसातून एकच गोळी द्यायची.
हा हा हा.
हा, तुम्ही फक्त गोळी द्या आणि तुम्हाला कळेल मग नेमकं काय होईल ते.
पण मग त्यांच्या हात पायांचा गळाटा होतो, त्याच्यात पावर येईन का हात पायांमध्ये?
अहो म्हणजे मी काय म्हणतो, फक्त तुम्ही गोळी ते द्या ना, तुम्ही फक्त काहीच करायचं नाही, त्याला फक्त एवढी गोळी द्यायची.
बरं बरं. हां, फक्त गोळी द्यायची. आणि संध्याकाळची देऊ का सकाळची?
अहो तुम्ही एक काम करा, तुम्हाला आता घरी कोणी नाही ना, मग एक काम करा, आताच देऊन टाका, लगेच गेल्या गेले देऊन टाका.
कोणीच नाही. गेल्या गेल्या देऊ का लगेच? बरं होईन बाई.
हा तुमचं आहे ना एकदम झंझट मुतच असेल तुम्ही.
हा मग मी तेच म्हणते ना बाई, लई टेन्शन आहे हो त्याच्या काय माझं.
हा हा बरं, तुमच्या शेजारी कोणी आसपास बाई नाही राहत ना?
कोणीच नाही.
आसपास नाही, तुम्ही एकट्याच आहे ना?
नाही, एकटेच आहे.
मग काय ताण नाही.
अहो त्याला असं नुसतं जवळ गेलं का ते लगेच बाजूला पळत, ते म्हणते हे सरक बाजूला, माझ्या हात पायांचा गळाटा होतो.
हां, अंगाला हात लावू देत नाही.
हा
अहो त्याला आहे ना ते काही ना एक प्रकारची भीती तयार झाली, त्याला असं वाटतं बाबा नको बाबा हिच्यासमोर आपला अपमान व्हायला, म्हणून मग ते तुमच्यापासून तोंडलं पुरायला.
हा हा. नाही जाऊ द्या बाई, मी गेले गेले देते हो बाई, हे लई सोन्याहून पिवळं झालं.
मला आहे ना, मला एकदा असंच झालं होतं बरं का.
हम्म.
मला व्हायचं मग म्हणून मग माझ्या बायकोनं मला ही गोळी दिली होती.
माय जावा ना बाई, ती हुशारच आहो तिचं, शाळा वहिले सगळी.
हा हा, नाही लय हुशार तिने. हा शाळा वयले.
मग
मग ती म्हणे तुम्ही ही गोळी घ्या जा म्हणे. मग त्याच्या तसपासून आहे ना आता काय सांगा, फक्त तुम्ही तेवढी गोळी द्या, मी तुम्हाला पुढचं काही बोलतच नाही.
तिने मायापेक्षा चालेल.
जाऊ जे घडेल ना ते तुम्हाला कळलंच काय होईल ते.
हा तेच ना, चालेल मग मी देते का.
हं? बरं हा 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 द्या मग तुम्ही. येऊ का वहिनी? मग मी मला जायचं तिकडं, पण तुमच्यासाठी म्हणलं तुम्ही लय चिंता तूर बसल्या म्हणून मग घरी जाऊन घेऊन आलो.
हा हा हा
येतो मग वहिनी.
चालेल चालेल. हा हा हा. बाई दिली खरी गोळी, पण या गोळीने त्यांचा हातापायांचा गळाटा गेला म्हणजे बरं होईन बाई, नाही तर मग काय देऊन पाहते बाई. फरकच पडणं गरजेचं आहे. मरुदी दगडाना पडला फरक तरी चालेल, पण तो माझ्याजवळ येणं गरजेचं, तो नुसता लांबच पळत सुटलाय. आता म्हणले खरी बाबाजी मला बी असंच झालं होतं, बापी माणसाची जाते काय बोलून दाखवणार आहे, पण मी आता माझ्या भावना मांडल्या बाई, मरुदी देऊनच पाहते आता काय होतं पाहते मरुदी. ये बाया झोपेलच आहे का हो? अय पाप्याचे पप्पा, मी काय म्हणते तुम्हाला, हा उठा ना, तुम्हाला गोळी आणली म्या.
हम्म. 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 मला हात पाय ठणका सुटतोय.
ये बाय ही गोळी घ्यायची तुम्हाला, पाणी आणते मी, ही गोळी घ्या, तुम्हाला एकदम तरतरी येईन.
पाण्यात थोडं हात पाय राहत, हात पाय राहत, हात पाय राहत ना. हा ना.
गोळी आणली म्या.
जाऊ गोळी.
हा गोळी घ्या एवढी.
कुठून आली? मेडिकल मधून आली हो.
हा
हात पाय ठणका ते अशी जर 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 अशी जर जर येते ना, हात पायाला जीवच नाही राहिला बाबा.
अहो आणली अशीच म्या. हा पण इतर टायमाला नाही तुम्हाला प्यायला खायला 90 मारायला तवा लय जोर येतो, मी घरात बोलावल्यावर तुमचा जोर जातो.
नाही, महिन्या दोन महिन्यापासून हात पाय ठणकून राहिले.
बरं बरं घेतली ना गोळी, त्या गोळ्या जपून ठेवा, नाही तर मा द्या बाई.
तू आखत राहून तुझ्या ना
हा मी तुम्हाला देणार देणार ना देत जाईन बराबर. मी घेते मग वाट्टा बिट्टा झाडून, करा तुम्ही आराम.
नाही थांब, मी ना मोबाईल घरातून आणतो.
हा हा
पाहतो काय नाही. नाही मला ना आज एनर्जी वाढल्यासारखं वाटतं का?
हा ना हा मग तुम्ही जातावर मोबाईल घ्या, मी बी जाडजूड करते बाई. काय फरक पडतो का नाही काय माहिती बाई, त्या गोळी नाही बी घेते वाट्टा जाडून. गाबाळ साऱ्या सकाळचं गेलंय बाई खेळायला, अजून येईल नाही, आल्यावर लगेच खायचा टाइम होईल त्यांचा.
आहे गजरी म्हणजे ना म्हणजे तुला काम आहे येत खरी.
काय हो काय काम आहे? थांबा बाई वाट्टा जाडू द्या.
अरे माझ्यात ये ना, मी काय सांगतो.
हा मी मधलं सगळं आवरेले
अरे माझ्यात ये ना, काय येणार करते.
माणसाने, मी मध्ये बोलावल्यावर तुमच्या गोळा उठवतो वाय गोळा.
अरे मध्ये ये ना गजरी.
हा का आला मध्ये ये?
ते झाड आहे राहू दे, नंतर झाड लागलं
तुमच्या पर वाय गोळा उठवतो मी मध्ये आले.
ये मध्ये तू येत खरी,
काय काम आहे मध्ये? अहो मधलं काम सगळं आवरेले म्या.
तू येते का रटे खाते आता
का आला रट्टे खाती? आवरेले सगळं का?
इकडे मध्ये ये ना, आधी मध्ये ये ना.
हे आव येडे बिडे झाले का तुम्ही काही? काय काम आहे बाई मधी? ये बाया हे आवाज काय करू राहिले?
शांत बस गट.
ही बाई आ ही बाई गो. अहो पोरं येतील ना, आज काय करते?
गपस का नाको बुकी मारी मग तुला.
नाका बुक्की मारी म्हणजे पोरं येतील ना, येडे बिडे झाले का?
शांत बसायचं. मा आज आहे ना जवळजवळ ना दुपार बोधार उघडायचं नाही.
मी अहो पण मी दोन दोन महिन्यापासून तुम्हाला मध्ये बोलवी होती, तुम्ही बाहेर पळाते, तुम्हाला झाली काय जडपण आज? हे बाई I ग आ ए अहो काय करू राहिले असं हळूच ना ग बसा ना, आज काय करते येडे बिडे काय काही?
शांत बसते का तू गप्प?
कशाला शांत बसती?
लोक उगाच गोळा होती.
मग तुम्ही का काय 2 महिन्याचा वाचपा काढी सुटले काय?
या बाय बडबड करायची.
आ आई ग ए बाई ग. बाई काय माणूस आहे बाई, हा लयच बेकार माणूस आहे बाई. 2 महिन्यापासून तर नाही नाही म्हणत होता आणि याला काय बाई आज उता आला होता. लयच कठीण माणूस आहे बाई हो. नको नको पाहिलेलं धक्का बाई, काय म्हणावा. काय येडे बिडे का हो तुम्ही?
काय झालं?
अहो काय आहे?
कस काय वाटलं?
बरं वाटलं बाई, पण लयच डेंजर आहे बाई तुम्ही.
हे गारमाटाचं काम येतो.
पण तुम्ही नाही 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 2 महिन्यापासून नथू नथू करीत होते ना, आज एका एकी काय झालं तुम्हाला?
बस चल करा चल.
मी साऱ्या सकाळची बोलली होते तवा नाही आले.
चल ना काय.
काय हो हो काय राहिलं तुम्हाला?
तू वाहन पाहिली का खाली? तू घरात होती का पहिली?
म्हणजे ए बाई बाद झालं, येडे बिडे काय काय मशीन आहे का काय?
पहिली घरात चल. येणार नको, चल घरात.
नको बाई.
पोर येते, चल लवकर.
नाही ना अहो पोरं येतील ना.
उठ.
ए बाई येडे बिडे का काही तुम्ही?
चल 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 घरात चल.
अहो नका ना.
अगं घरात चल.
ए बाई ही बाई काय करू ग बाई या माणसाला? ही बाई असं काय आहे? आ बाई लयच येडा माणूस आहे बाई. गोळ्या बिळ्या नको न काहीच नको बाई, मरू दे तिकडे, जे चाललं होतं ते बरं चाललं होतं बाई.
मी काय म्हणतो, ऐकीन दे ना एखादी गोळी मला.
काला गोळी खात्या?
मला लय तरतरी आली.
हा मग तर तरी आली तुम्हाला. हात पायांचा पार गळा टवत होता, 2 महिन्यापासून पार मिलिटरीत भरती जात होता भाऊ. आणि एका एकी काय बाई, जसं उपत घेतलंय आजच झालं पाहिजे ते वावर सोंगून आणि निंदून. जाऊ दे बाई, गोळी बिळी नाही देणार बाई. बाई ग या माणसाने बाई पार आजारी करून ठेवलं बाई. कोणच्या गोळ्या दिल्या आणि कोणच्या नाही काय माहिती. माणूस असा घरातच ठायरा ना, आम्ही तर पळून आले. हे बाई नुसतं बोकड्यावानी कुदत सुटला, नुसतं बोकड्यावानी कुदत सुटला, याला झालंय काय? आणि 2 महिन्यापासून म्हणून राहिले अहो चला ना नको, चला ना नको. हात पायांचा गळाटा झाला ना, आज काय झालं? हा आज तर निसरा बाई घोड्यावानीच उदळत सुटला.
काय झालं काय नाही काय माहिती बाई, कोणच्या गोळ्या दिल्या आणि कोणच्या नाही. मला ते भावाजी दिसले पाहिजे बाई. तोंडला पावलं म्या बाई. हा सारखं धरला हात का चालमध्ये, धरला हात का चालमध्ये, पार कमराचा नंबर करून ठेवला बाई. हा करायचं नाही करायचं नाही, एका एकच या असं काय दुमसू दुमसू बाई. 2-4 बारे त्यानं मला मध्ये वडलं. किती टाइम अजून पावर आहे किती टाइम नाही काय माहिती बाई. त्या गोळीचंच काहीतरी भानगड झाली बाई मला तर वाटतं.
का वहिनी?
बरं झालं हो भावाजी बाई तुम्ही आले.
हा
हे पहिल्या गाडीनं तुमचं तुमचं हे पार्सल तुमच्या घरी घेऊन जा.
का वहिनी?
नको बाई.
नाही झालं काय?
अहो झालं काय म्हणजे बाईले असर झाला, ते नुसतं गोड्यावानीच उड्या मारी सुटलं.
म्हणजे असर झालं नाही का? तिच्या आईला वहिनी, मग तुम्हाला बोललो होतो, तुम्हीच मला म्हणे.
अहो अहो हा झालं सगळं, पण ते 2 महिन्यापासून शिवाना शिवाना आता तर नुसतं ते बाई 3-4 टाइम तर त्यांनी मला फारपाटीत घरात नेलं.
म्हणजे झालं बा, असर झाला बा, खुश आहे ना तुम्ही आता?
मग बाई काय करत्या खुशीला?
राहू द्या ना, आडी अडचणीला काम येईल ना, राहू द्या ना, राहू द्या ना.
नको बाई नकोच, नको बाई.
अहो वहिनी, ही गोळी जर घेतली
तुम्ही मला म्हणायचं ना त्याच्यातून अर्धी दे नाही तर चतकूर दे चोखांड.
नाही सगळेच घ्यावं लागत ती, सगळेच घ्यावं लागते, अर्धी चतकूर नाही चालत ना.
नको बाई मग. नाही बाई चतकूर म्हणले तर मग मी ठेवलं असतं ते पाकिट, पण नको बाई.
पण पण वहिनी वहिनी मजा आली का?
माझ्या म्हणजे काय बाई, पार कमराचा नंबर झाला बाई. बरं तरी पोरं घरात नव्हते, मी केवढ्या ना आरडत होती.
तुम्ही एक काम करा, राहू द्या ना, आडी अडचणीला राहू द्या ना, राहू द्या, राहू द्या वहिनी.
नका हो बाई, नाही नकाच बाई, मला लागली का परत सांगाल तुम्हाला, पण नका.
हा हा वहिनी, ही आहे ना, ही गोळी जर घेतली ना माणसाला नुसती गोळीची पावर येते.
अहो त्याच्यात आली गोड्याची पावर, पण मग तो नुसताच वडीत सुटला ना बाई.
पण आता जाऊ नका बरं त्याच्या आसपास बी.
नाही मी जाणारच नाही, मी इकडं तोंड काळं केलं.
बरं कोणी बाई नाही शेजारी पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला विचारून घेतलं, नाही तर पाय कधी बाई जर दिसली ना तर तिला ओढून न्यायला बसला.
नाही कोणीच नाही, कोणीच नाही बाई.
तुम्ही सांभाळा त्याला आजचे दिवस.
हा मग बाई बाया सोप्या आहे का एवढ्या?
बरं ऐका ना, तुम्ही आजच्या दिवस आहे ना त्याच्या जवळपास राहा, जाऊ दे, तुम्हाला थोडी तकलीफ होईल.
नाही बाई मी नको बाई, तकलीफ नको, काहीच नको. मी इकडं आता वावराला गारका द्यायला चालले.
वहिनी त्याला एकटं सोडू नका.
नाही नका बाई,
रिकामटं जर कोणाच्या मळ्यात गेला किंवा कुठे एखाद्या रस्त्याने बाई दिसली धरून ओढेल तिला.
तो कुठंच जाणार नाही. त्याला पक्की ब्लँकेट खालवर घेऊन झोपायची सवय.
हा का?
गोदडी त्यांनी खालवर घेतली का झोपला.
पहा भाऊ, लक्ष ठेवा भाऊ, नाही रिकामटी बालायची तुमच्या अंगी.
नाही बाई त्यानं लई येड्यात काढलं बाई, असं कुठं राहतं का?
मी घेऊन जाऊ की गोळी माझी?
हा घेऊन जा बाई, तुम्ही घेऊन जा आणि मी बी निघते, मला जायचंय वावरात करला.
हा का? पहा भाऊ, सांभाळा पण त्याला बरं का आजचे दिवस.
हा हा हा
हा नाही तर मग काय रिकामटा वायताक नको व्हायला.
नाही बाई.